हॅलो नमस्कार प्रिय मित्रांनो, अनोखी लाईफमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आजचा पहिला लेख आहे ट्विटरच्या वादाविषयी. दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी द हिंदूमध्ये आलेला हा लेख आहे. तर ट्विटरचा वाद, तर तुम्हाला माहीत आहे की ट्विटरविषयी किंवा ज्या गोष्टी चालू आहेत त्या काय आहेत, फक्त त्याचं थोडंसं संक्षिप्त रूप पाहूया. पहा, हा जो काही वाद आहे तो एक फेब्रुवारीपासून सुरू आहे. म्हणजे ट्विटरनं काय केलं पहिलं सुरू की जे संशयास्पद अकाउंट वाटतात किंवा काही अकाउंट त्यांनी रद्द केले किंवा काही पुरते त्यांनी बंद केले असं म्हणा. आणि परंतु हा बंद केल्यामुळे मग तो इश्यू पुढं आला की का असं का बंद केलं. आणि ते बंद करणारे अकाउंट कोण होते, जसं की शेतकऱ्याविषयी आंदोलन विषयी माहिती देणारे अकाउंट किंवा इतर असे अकाउंट की जे माहिती प्रसारित करतात, विशेषतः ते आंदोलनाविषयी असतील किंवा इतर गोष्टी असतील, तर ते अकाउंट त्यांनी बंद केले. आता बंद केल्यानंतर इश्यू तर हायलाईट होणार, मग हायलाईट झाल्यानंतर मग बातम्यामध्ये चर्चेत येऊ लागला. तेव्हा सरकारने स्वतः सांगितलं की आम्ही माहिती तंत्रज्ञान कायदा याच्या अंतर्गत भाग एकोणसत्तर एच्या अनुषंगाने आम्ही तो ॲक्शन घेतली आहे. तर काय घेतली आहे, तर जे काही शेतकऱ्याचे इश्यू आहेत किंवा कार्य आहे त्याच्यामुळं हॅशटॅग वापरणे किंवा इतर लोक दुसऱ्या देशामधून हे सगळे करत आहेत किंवा म्हणजे भारतामधून अकाउंट न करता दुसरी कुठून तरी हा ट्रेंडिंग इश्यू चालू आहे असं त्यांचं म्हणणं होतं. त्याच्यामुळे आम्ही हा ते निर्देश दिला आहे त्या ट्विटरला असं त्यांनी म्हटलं. त्याच्यामुळं हा वाद सुरू राहिला. परंतु पुढं झालं काय की ह्या वादामुळं ट्विटर आणि आपल्या भारत शासन याच्यामध्ये वाद निर्माण होत होता. मग होत असताना मग ट्विटर आणि हा जो काही जे काही अकाउंट त्यांनी बंद केले होते ते अकाउंट त्यांनी पुन्हा काही अकाउंट त्यांनी पुन्हा चालू केले. मग याच्यामुळं शासन भडकलं ना, आणि भडकल्यानंतर मग तुम्ही पहा राज्यसभा किंवा त्या चर्चेमध्ये तुम्ही पाहिलं असाल तर ते बोलतात कसे होते, म्हणजे तीव्र प्रतिक्रिया देत होते की तुम्ही जर हे बंद केलं नाहीत किंवा असे अकाउंट जर नाही बंद केलं तर तुमच्या अधिकाऱ्याविषयी जे काही हे पाहतात त्यांच्याविषयी सक्त कारवाई केली जाईल. कशा अंतर्गत, हा माहिती तंत्रज्ञानाच्या अंतर्गत. याच्यामुळे वाद पुन्हा जास्त निर्माण झाला आणि निर्माण झाल्यामुळं परंतु असं झालं की दोघांमध्ये बातचीत झाली ट्विटर आणि भारत सरकारमध्ये, आणि झाल्यानंतर तो वाद कमी झाला. परंतु असं झाल्यानंतर सुद्धा हा जो काही माहिती अधिकार कायदा आहे त्याच्या अंतर्गत एकोणसत्तर हा भाग आहे, त्याच्या अंतर्गत असं आहे की जर अशी माहिती निर्देश दिल्यानंतर किंवा असं केल्यानंतर जे काही म्हणजे बऱ्याच गोष्टी आहेत की जसं हा जो काही माहिती देशाच्या विरुद्ध आहे किंवा सार्वभौमाचा असं करतो तसं करतो, म्हणजे अशी बऱ्याच गोष्टी आहेत तुम्हाला माहीत असतील ते सुद्धा. तर म्हणायचं काय की याच्यामुळं ट्विटरनं पुन्हा एकदा अशी पोस्ट जाहीर केली, त्याच्यामध्ये असं लिहिलं की भारत सरकारने जे काही आम्हाला निर्देश दिले आहेत, म्हणजे हे कधी केलं जेव्हा दोघांमध्ये बातचीत झाली तेव्हा भारत सरकारने जे काही आम्हाला निर्देश दिले आहेत ते निर्देश अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या विरुद्ध आणि संविधानाच्या विरुद्ध आहेत असं त्यांनी जाहीरपणे म्हटलं.
तर हा भाग हायलाईट झालेला आहे पुन्हा एकदा. म्हणजे इथं ट्विटरनं एक म्हणा असं पुढाकार घेतलेला आहे की असा एक आत्मविश्वास आणि असं पुढं सरकारला तोंड देण्याचं सामर्थ्य कमी जणांमध्ये असतं. तर असं हे प्रकरण दिसतं आपल्याला याच्यावर. तर इथं मुख्य भाग काय आहे तर माहिती अधिकार. माहिती अधिकार हा जो काही कायदा आहे, माहिती अधिकार म्हणजे सॉरी माहिती तंत्रज्ञान हा जो काय काय इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ॲक्ट हा जो काय कायदा आहे त्या कायद्याच्या अंतर्गत भारत सरकार हा जो काही काही गोष्टीवर बंधन आणू शकतं ते करत असताना यामध्ये लेखक असं म्हणतात की हा जो काही सेक्शन एकोणसत्तर ए आहे हा जो काही आहे ना याच्यामध्ये ज्या काही गोष्टी नमूद केल्या आहेत त्या थोड्याशा वेगळ्या जातात, म्हणजे थोड्याशा असं काहीतरी असं म्हणा की आपल्या स्वातंत्र्यावर गदा आणणाऱ्यासारखे आहेत. या उलट दोन हजार नऊमध्ये सुद्धा एक असा काही नियम जाहीर करण्यात आले होते. कसे नियम की एखादं संशयास्पद अकाउंट आहे किंवा ते माहिती प्रसार करणारा अकाउंट आहे तर ते कशा प्रकारे बंद करता येईल, त्याला कशा प्रकारे ब्लॉक करता येईल, तर हे सुद्धा त्यांनी निर्देश दिले होते. परंतु इथं महत्त्वाचं पहा, जसं स्वतःचं उदाहरण घेऊन पहा, तुम्ही एखाद्या ट्विटर अकाउंटवर आहात, ट्विटर अकाउंटवर असताना अचानक तुमचं अकाउंट बंद होतं, मग तुम्ही फरियाद कोणापाशी करणार, तुम्हाला कोण माहिती देणार? तर हाच इश्यू, हाच हीच काही समस्या आहे ती लेखक उचलतात की हे जे काही त्यांनी नियम जाहीर केले दोन हजार नऊमध्ये ते नियम कसे आहेत की सरासरी व्यक्तीच्या विरुद्ध म्हणजे स्वातंत्र्याच्या विरुद्ध, आपल्या हक्काच्या विरुद्ध जातात. जसं की ग्राहकाला माहितीच नसतं की त्यांचं अकाउंट कसं काय बंद झालं आहे, त्यांना माहिती बी दिलेली नसते, कंपन्यावर स्ट्रिक्ट नोटीस जाहीर केल्या जातात. तर अशा प्रकारचे आहेत की जे पूर्णपणे ज्या ग्राहक केंद्रीय व्यवस्था असायला पाहिजे त्याच्या विरुद्ध जातात, म्हणजे मनमानी कारभार आहे, सरकार पाळत ठेवू शकतं, अशा प्रकारच्या ह्या गोष्टी आहेत. म्हणजे इथं मोठा स्कोप आहे म्हणा की खूप मोठी एक अशी जागा आहे जिथं सरकारला काम करता येतं त्यांच्या अनुसार. परंतु लेखकाचं असं बी म्हणणं आहे की तुम्हाला जर असं वाटत असेल की त्या माहितीमुळं किंवा त्या गोष्टीमुळं तुमच्या ज्या काही व्यवस्थेवर किंवा भारताच्या काही गोष्टीवर काही वाईट होत असेल किंवा सार्वभौमावर काही नकारात्मक भाग येत असेल तर तुम्ही कोर्टामध्ये जाऊ शकता, कोर्टामध्ये जाऊन तिथं तुम्ही तो ऑर्डर घेऊ शकता, तसं करू शकता असं बी म्हटलं. परंतु इथं जर पाहिलं जर या त्यांच्या नियमावलीनुसार तर इथं बोजा ग्राहकावर येतो. सपोज तुमचं अकाउंट बंद झालं तर तुम्हाला स्वतः जाऊन पाहावं लागेल, तुम्हाला स्वतः जाऊन नोटीस काढावी लागेल किंवा स्वतः जाऊन न्यायालयामध्ये दाद मागावं लागेल. तर ही भाग कशी झाली, अप्रोच कशी आहे वेगळी, म्हणजे बोजा ग्राहकावर येऊन पडतो. तर हे खातेदार म्हणा किंवा हे कंपन्या आणि हे सरकार हे जे काही चाललं आहे त्याच्यामध्ये ग्राहकाची सुद्धा पिळवणूक होते, तर असं बी म्हटलं जातं. तर हा जो काही भाग आहे ना ट्विटरविषयी, तर तो एक ट्विटरची एक म्हणा की जबाबदारी, कर्तव्य, दक्षता सुद्धा दिसते इथं, आणि शासनाचं जे काही उणी आहेत म्हणजे जे काही कमी आहेत ते सुद्धा आपल्याला दिसून येतात. तर हा थोडासा ट्विटर आणि त्याच्याविषयी असणारा वाद. तर याच्यामध्ये तुम्ही लिहू शकता की कशा प्रकारे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि नियमावली किंवा कायदे हे कसे विरोधाभास येतात, असं तुम्ही इंटरव्ह्यूमध्ये किंवा बऱ्याच ठिकाणी उदाहरणसुद्धा देऊ शकता ट्विटरचं. तस तर अशा प्रकारे हा लेख होता. यानंतर पुढचा लेख आहे तमिळनाडूमध्ये एका फटाक्या कंपनीला जे फटाके बनवते त्याला आग लागली होती, त्या संबंधित. मग या विषयाला आपण कामगार सुधारणा या विषयाशी जोडू शकतो. तर दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी हा चर्चित विषय होता. द हिंदू आणि इतर पेपरमध्ये आलेला आहे, त्याला संकलित करून पाहूया आपण. पहा, तमिळनाडूमध्ये काय झालं, एका फटाक्या कंपनीला जे काही फटाके बनवते त्या कंपनीला आग लागली आणि आग लागल्यामुळे तिथं वीस लोकांचा मृत्यू झाला आणि पंचवीसच्या वर जखमी आहेत जे हॉस्पिटलामध्ये आहेत. तर अशी आग लागतेच का, हा प्रश्न मोठा आहे ना. तर ही जी कंपनी होती ती फटाके कंपनी. आता तमिळनाडूमध्ये विशेष जर पाहिलं तर अशा अधिक कंपन्या दिसतात आपल्याला. आता ही विरुद्धनगरमध्ये घडलेली घटना आहे आणि अशाच जे काय फटाक्या कंपनी आहेत त्या बऱ्याच प्रमाणात तमिळनाडूमध्ये असतात. आणि त्याचं मेन कारण काय असतं असं की असुरक्षितता कमी असते, म्हणजे सुरक्षितपणा नसते तिथं. आता जर गेल्या अकरा महिन्याचा आढावा घेतला तर पंचवीस लोकांचा मृत्यू झाला अशाच घटनामुळे आणि त्याच्यामध्ये अधिकाधिक महिलांचा समावेश आहे. आता इथं विचार करण्याचा प्रश्न असा आहे की कुठलीही घटना घडत तर त्याचा परिणाम कुणाला भोगावा लागतो, कामगार किंवा जे काही गरीब आणि पीडित असतात त्यांना. म्हणजे जास्तीत जास्त बोजा हा अशिक्षित असुरक्षित लोकांवर असतो असं बी आपल्याला म्हणता येतं. मग हा कामगाराचा प्रश्न आहे. आता पाहूया ह्या जी काय आग लागली किंवा अशा ज्या काय घटना होतात या विशेष या घटनाला जर पाहिलं तर त्याचं कारण काय होतं नेमकं. पहिलं कारण तर तिथं परवाना घेतला नाही जात नाही, म्हणजे विना परवान्या कंपन्या असतात. जसं की आपल्याला गाडीला लायसन घ्यावं लागतं, तसं असं कंपन्याला सुद्धा लायसन घ्यावं लागतं, परंतु ते घेत नाहीत, विना परवाने असं काम करतात. आणि काही जे असतात जे परवान्यानं काम करतात परंतु ते दुसऱ्याला कंत्राटद्वारे काम देतात. म्हणजे suppose X Y Z company आहे आणि ती काय करते, मग आम्ही आमचा लोगो तुमचे जे काही उत्पादन करणार आहे त्याला लावतो, तुम्ही एवढे एवढे फटाके निर्माण करा. म्हणजे परवाना एकाचा, काम दुसऱ्याचं. तर असं एक त्याला सब लिझिंग करणं किंवा कंत्राट देणं अशा प्रकारचं काम केलं जातं. मग हे असले प्र प्रकरण कधी उघडकीस येतात, जेव्हा प्रथम प्राथमिक चौकशी केली जाते तेव्हा असं कळतं की ही तर कंपनीच नव्हती, या कंपनीचा परवाना दुसऱ्याच कंपनीकडे आहे. म्हणजे असे कारण आहेत मेन मेन की जिथं मग असं असल्यास काय होतं की कंपनीला कुठं कायद्याच्या अंतर्गत येता येत नाही किंवा कुठं शासनाला सुद्धा कार्य करता येत नाही. अशा कंपन्या कधी बी अशा हवामध्ये होऊ शकतात. तर असे मेन कारण आहेत की विनापरवाना कंत्राट कामगार असणं किंवा बऱ्याच अशा गोष्टी असतात जे प्राथमिक लेवलला चालतात, फक्त ते वरी गुपित येत नाही. जेव्हा अशा घटना घडतात तेव्हा ते वर येतात. मग याचे परिणाम काय आहेत नेमकं? आता जसं म्हटलं की आग लागली, तर ह्याच्यामध्ये मेन कारण काय असतं की जे कंत्राटमुळे दिलेलं काम आहे, जे सबलेजन केलं आहे, जे का ह्याची जबाबदारी नाही त्या कंपनीची, मग ती दुसऱ्या जे का छोट्या किंवा अशा की त्याचं काही नाव निशाणा नसतो अशा कंपनीकडे दिसतं. मग तुम्ही पहा ती कुठं बी असते, असं खेड्यापाड्या म्हणा म्हणा तिथं काही असं व्यवस्थित घर नसतं, म्हणजे त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर बरोबर नसतं, त्याला बिल्डिंग बरोबर नसते, कुठेही सगळे कामगार काम करायला असतात, म्हणजे असुरक्षितता जास्त असते त्याच्यामध्ये, सुरक्षितपणा नसतो त्याच्यामध्ये. मग हे कसं काम आहे, फटाके असं कंपनीचं हानिकारक काम आहे. हानिकारक कामामध्ये मग कामगाराची एक कौशल्य लागतं, परंतु ते नसल्यामुळे सुद्धा त्याचा परिणाम दिसतो आपल्याला. त्यानंतर कामावर काही मर्यादा नसते, जसं की आठ घंटे करा, नऊ घंटे करा, नाही असं काही नसतं. ते मजूर असतात, कामगार असतात, ते कामावर काही मर्यादा नसते, ओव्हर टाईम करत असतात ते, त्याच्यामुळं यासुद्धा थकवा त्यांना जाणवतो. मग थकव्यामुळे किंवा इतर गोष्टीमुळे ते काम जास्त इफेक्टिव्हपणे जास्त चांगल्या प्रकारे करू शकत नाहीत, परिणामसुद्धा होतो. त्यानंतर तिथं जे काही पर्यवेक्षण करायचं असतं, इन्स्पेक्शन म्हणतो आपण, जे बार बार पाहणी करायची असते ती होत नाही, कारण कंपनी एकीकडे आहे, काम तर दुसरीकडे चाललं आहे. आणि अशाच बऱ्याच गोष्टी असतात की मग वरच्यावरी अशा केल्या जातात, ते म्हणजे पैसा खाणं या गोष्टी होत असतात, तर पर्यवेक्षणसुद्धा कमी आहे असं आपल्याला म्हणता येतं. त्यानंतर असे जे काही प्रकार असतात हे आपण घडलेले, त्याच्यामध्ये जसं म्हणून आपण म्हणलं कौशल्याचं कमी असतं, म्हणजे अप्रशिक्षित कामगार आहे. आता ह्या जे पर्टिक्युलर कंपनी आहे ह्या तमिळनाडूमधली, ही फटाके कंपनीची जी आग लागली त्याच्यामध्ये जे काही केमिकल मिश्रित करायचं होतं त्याच्यामध्ये जो काही व्यक्ती होता तो अप्रशिक्षित होता, उलट त्याला म्हणजे अधिक काम करत होता मर्यादेच्या पलीकडे, म्हणजे थकवा अधिक जाणं होता आणि त्याच्या अयोग्य मिश्रणामुळे ही आग लागली असं मी म्हटलं जातं. म्हणजे इथं अप्रशिक्षित कामगार आहेत. तर अशा प्रकारे योग्य प्रकारे काम न केल्यामुळे त्याची धांदलेबाजी म्हणा, असुरक्षितपणा म्हणा, एक जबाबदारी पार काम न केल्यामुळे अशा घटना घडत असतात हे आपल्याला म्हणता येतं. मग शासन काय करतं, शासन बऱ्याच गोष्टी म्हणत असतं, आम्ही प्रशिक्षण देऊ, कौशल्य देऊ, परंतु अशा कंपन्याचं नावच नाही. किंवा ज्या काही कंपन्या असे प्रशिक्षण देतात त्याच्यामध्ये कमी लोक येत असतील किंवा जे काही कमी शिकलेले असतील त्यांना रिक्रुटमेंट दिलं असेल, त्यांची नेमणूक केली आहे, असं बी बऱ्याच वेळा घडतं. त्याचप्रमाणे इन्स्पेक्शन म्हणलं आपण, पर्यवेक्षण, पाहणी करणं हा बार बार घडत नाही, म्हणजे वरच्यावरून पाहून झालं हां ठीक आहे ठीक आहे, तर असं होतं ते. तर त्यानंतर काही अहवाल साजरे केले जातात, अशा जेव्हा घटना घडतात ना तेव्हा काही मग समित्या नेमणं, अहवाल तयार करणं, परंतु अहवालानंतर त्याची अंमलबजावणी कुठे होते, परत परत तेच घडतं. म्हणजे शासन बऱ्याच गोष्टी करतं, परंतु त्याच्यामध्ये अंमलबजावणी म्हणा, त्याच्यामध्ये जो योग्यपणा आहे, सटीकपणा आहे तो दिसत नाही. त्याच्यामुळं जो काही पीडा सहन करावं लागतं, जे काही दुःख असतं ते कामगारालाच असतं. म्हणजे असुरक्षितता हा मेन मुद्दा निर्माण होतो.
एखाद्या जीवाचा प्रश्न आहे तो, परंतु याच्यामध्ये हलगर्जीपणा हा मोठी बाब आपल्याला दिसून येते. तर शासनानं पर्यवेक्षण करणे, प्रशिक्षण देणे, अहवालाचं अंमलबजावणी करणे या गोष्टी करायला हव्यात. विशेषतः त्यांची सुरक्षितता, त्यांना जे काय अधिकार आहे ते द्यायला हवेत, अशा गोष्टी या लेखामध्ये म्हटल्या जातात. तर हा कामगार सुधारण्याविषयी तमिळनाडूच्या कंपनीला म्हणजे फटाके कंपनीला जे काय आग लागले त्याविषयी विषय होता. यानंतर पुढचा चर्चित विषय आहे ज्याच्यावर आपल्याला चर्चा करायची आहे, त्याचं नाव आहे टेलिमेडिसिन. काय नाव आहे त्याचं? टेलिमेडिसिन. आता याचं काय आहे, काय उपयोग करता याचा, याचा सगळा भाग आपण पाहूया. दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी चर्चित असलेली बातमी, लेखामध्ये आलेली बातमी किंवा द हिंदूमध्ये आलेली सुद्धा ही बातमी आहे. टेलिमेडिसिन. टेलिमेडिसिनचा अर्थ काय तुम्हाला माहिती आहे का? पहा, टेलिमेडिसिन, तुम्ही टेलिग्राफ, टेलिग्राम हे शब्द ऐकलात बघ. मग टेली याचा शब्द शब्दाचा अर्थ काय? टेली या शब्दाचा अर्थ आहे की दूरवर, दूरवर नेणे. दूरवर म्हणजे कुठं? दुर्गम भागामध्ये, जिथं खेडीपाडी म्हणतो आपण, तांडा म्हणतो, म्हणजे अशा ठिकाणी जिथं सुविधा कमी आहेत, जिथं जाऊ शकत नाही अशा ठिकाणी, म्हणजे जाण्याला तकलीफ अशा गोष्टी होतात, तर दूरवर नेणे. मेडिसिन म्हणजे काय? आरोग्य, म्हणजे औषधी. म्हणजे टेलिमेडिसिनचा अर्थ काय होतो? दूरवर आरोग्याची सुविधा पोहोचवणे. तर हा टेलिमेडिसिनचा अर्थ. मग दूरवर जर आपल्याला हे टेलिमेडिसिन पोहोचायचं असेल तर तंत्रज्ञान कोणतं आहे मग त्यासाठी? तर ते तुम्हाला माहीत आहे की तंत्रज्ञान कोणतं असू शकतं. तर ते तंत्रज्ञान आहे आभासी. आभासी तंत्रज्ञान. आभासी म्हणजे काय? व्हर्च्युअल टेक्नॉलॉजी म्हणतो आपण. तर याच्यामुळे काय होतं की याच्या सहाय्यानं जसं आपण फोनवर बोलत असतो, व्हिडिओ कॉलिंग करत असतो, तशा प्रकारचं एक टेलिमेडिसिनसुद्धा एक सुविधा आहे. तर दूरवर ग्रामीण भागामध्ये आरोग्याची सुविधा पोहोचू नये हे टेलिमेडिसिनतर्फे केलं जातं. तर भारतासारख्या देशामध्ये हे उपयुक्त ठरतं, कारण भारताची विविधता पहा, भौगोलिक स्थिती पहा, म्हणजे जिथं खूप दुर्गम भाग आहेत तिथं पोहोचण्यासाठी अशा गोष्टीची आपल्याला मदत घ्यावी लागली. त्यामुळं भारतामध्ये हे उपयुक्त आहे असं आपल्याला म्हणता येतं, टेलिमेडिसिनसारख्या तंत्रज्ञानाचा किंवा अशा बाबीचा वापर. विशेषतः पाहिलं तर पहा, ग्रामीण भागामध्ये आरोग्याची सुविधा कमी असते आणि त्याच्यामध्ये टेक्नॉलॉजीचा वापर म्हणजे आधुनिक तंत्राचा वापर तर कमीच असतो. आणि ग्रामीण भागातले लोक शहरी भागामध्ये येतात, परंतु करोना किंवा अशा काळामध्ये ते येऊ शकत नाही. तर अशा काळामध्ये आपल्याला सुद्धा अशा तंत्रज्ञानाचा वापर खूप चांगल्या प्रकारे होऊ शकतो. त्याचप्रमाणे जर तुम्ही पाहिला तर डॉक्टरची संख्या जी आहे ती खूप कमी आहे. जर आपण ओव्हरऑल आपल्या देशामध्ये पाहिलं तर डॉक्टरची संख्या कमी आहे. मग जास्तीत जास्त डॉक्टर हे शहरी भागात असतात, है ना, बरोबर आहे ना. त्यानंतर ग्रामीण भागामध्ये कमी असतात. आता डब्ल्यू एच ओ हे सुद्धा म्हणतो की शहरी भागात सुद्धा डॉक्टराची कमी आहे. मग विचार करायचा प्रश्न आहे की ग्रामीण भागामध्ये कशी व्यवस्था असेल, म्हणजे काय स्थिती असेल. तर याच्यावरून आपल्याला समजतं की टेलिमेडिसिन अशा तंत्रज्ञानाचा किती चांगल्या प्रकारे वापर केला जाऊ शकतो. आता उलट हा कोविडचा काळ आहे. या कोविडच्या काळामध्ये लोकांना सेवाची गरज आहे, म्हणजे त्यांना हॉस्पिटल, आरोग्याची गरज आहे. परंतु याच्यामध्ये जसं कोरोनाच्या काळामध्ये आपण बाहेर जाऊ शकत नाही, या गोष्टी करू शकत नाही, तर मग घरी लोकच राहतात. त्यामुळे तुम्ही अगोदर पाहिलात गावामध्ये टीका करणारे म्हणजे आपण लसीकरण देणारे किंवा आशा वर्कर हे आपल्याला बऱ्याच गोष्टी सांगत असतात. तर त्या लोकांचा मदत या कोविडच्या काळामध्ये घेतला आहे आणि त्याचा उपयोग खूप चांगल्या प्रकारे झाला. म्हणजे म्हणायचं काय की टेलिमेडिसिनसाठी उपयुक्त असणारे जे काही आपल्याकडं प्राथमिक कामगार आहेत ते ऑलरेडी आहेत, त्यांचा वापर आपण करू शकतो. तर जसं आपण या कोविडच्या काळामध्ये करून घेतला आहे. तर जसं आपण म्हणलं की आरोग्य केंद्राची सुविधा कमी आहे, डॉक्टरची सुविधा कमी आहे, त्यामुळे ह्या टेलिमेडिसिनचा वापर आपल्यासाठी एक उपयुक्त पर्याय होऊ शकतो. याचाच अनुषंगाने मग शासनाने ई संजीवनी हा उपक्रम सुरू केला होता. याच्यामध्ये काय केलं जातं तर एका पेशंटनं दुसऱ्या पेशंटसाठी बोलण्याचं म्हणजे रुग्ण टू रुग्ण बोलणे किंवा रुग्णांना डॉक्टरांना बोलणे अशा सुविधा तिथे उपलब्ध केल्या होत्या. म्हणजे याच्यामुळे काय होतं की बऱ्याच गोष्टी समजतात त्याच्यामध्ये. त्यानंतर एक दुसरी एक कन्सेप्ट आला होता त्याच्यामध्ये, पहा तुम्हाला जर माहीत असेल तर सामायिक औषध भेटी म्हणजे काय तर शेअर्ड मेडिसिन अपॉइंटमेंट असं म्हणा आपण. त्याचं म्हणजे काय त्याचं की पहा काही जणाला टी बी आहे तर अशा सगळ्या लोकांना एकत्रित करणे आणि त्यांना एकत्रित मार्गदर्शन करणे म्हणजे सामायिक गोष्टी आहेत की बाबा या या आहेत म्हणजे कॉमन म्हणतो आपण त्यांना. तर त्याच्या जे काही मोठे मोठे डॉक्टर्स असतात, विशेष तज्ज्ञ असतात, त्यांच्या सल्ला देणे किंवा त्यांना मार्गदर्शन करणे, तर ही एक सामायिक औषध भेटीतर्फे केलं जातं. आता पहिल्या सुरू काय केलं जातं की त्यांना याच्या अंतर्गत विशेष तज्ज्ञ काय करतात की एक सामायिक बाब दिली जाते की असं असं हो आहे तुम्हाला तर हे गोष्टी करा. त्यानंतर दुसरी बाब म्हणजे ज्या वैयक्तिक गोष्टी आहेत की कारण पर्सन टू पर्सन हा रोग वेगळा असू शकतो, तर ते बी केलं त्याच्यामध्ये केलं जातं. आणि ते केल्यानंतर याचा परिणाम काय होतो की पहिलं म्हणजे वेळाची बचत, म्हणजे अशा गोष्टी केल्या म्हणजे टेलिमेडिसिन किंवा अशा आपण जर उपक्रम केले तर काय वेळाची बचत होते, कारण ती एक डॉक्टर किती जणांना बोलणार ना, वेळेची बचत होते, त्यानंतर वेळेचा सदुपयोग होतोय असं बी म्हणता येतं. ज्या व्यक्तीला वैयक्तिक संबोधनाची गरज आहे त्याला बी होऊ शकतं, किंवा एखादा व्यक्ती डॉक्टरांशी बोलत आहे तर इतर लोक ऐकत असतात सोबत बसणारे, तर त्यांना ते बी मार्गदर्शन भेटू शकतं, किंवा आपलं जे काही सोबत बसणार आहे ते एकमेकाशी बोलू शकतात. तर इतक्या एवढ्या गोष्टी होऊ शकतात. तर माहितीचं देवाणघेवाण, चांगल्या माहिती भेटू शकतात. तर हे टेलिमेडिसिनचा उपयोग जास्त आहे. त्याच्यामध्ये ही संजीवनी औषधी सामायिक औषधी भेटी हा खूप चांगल्या प्रकारे कार्यक्रम आहे. त्यामुळे हा टेलिमेडिसिनचा उपयोग भारतासारख्या देशामध्ये चांगल्या प्रकारे होऊ शकतो. त्यानंतर जे काही कामगार असतात आपले किंवा जे आपल्यासाठी आरोग्य सुविधा करणारे कर्मचारी आहेत त्यांना आपण ऑनलाईन प्रशिक्षण देऊ शकतो. तर अशा गोष्टी आपल्याला करता येतात असं आपल्याला म्हणता येतं. तर हा टेलिमेडिसिनचा खूप चांगल्या प्रकारे फायदा भारतासारख्या देशामध्ये होऊ शकतो असा हा लेख आहे. यानंतर पुढचा चर्चित विषय आहे जो तुम्हाला माहीतच आहे. उदाहरणार्थ आपलं भारत चीन किंवा भारत नेपाळ, जे काही आपल्या सभोवतालीचे जे काही राष्ट्र आहेत त्या राष्ट्राशी असलेला आपला सीमावाद किंवा सीमा प्रश्न, तर ही सीमाची सुरक्षा किती महत्त्वाचा आहे तर हे आपल्या आजच्या लेखामध्ये पाहूया. त्यानंतर त्याचे जे काही गोष्टी आहेत ज्या कमी आहेत ते सुद्धा आपण पाहण्याचा प्रयत्न करूया.
तर दिनांक सतरा फेब्रुवारी याच्या अगोदर येणाऱ्या बऱ्याच लेखामध्ये या लेखाचा किंवा अशा गोष्टीचा उल्लेख केला जातो, त्याच्यामुळं हा लेख पाहणे खूप महत्त्वाचं ठरतं. तर पहिल्या स्वरूप पहा की सीमा सुरक्षा किती महत्त्वाची ठरते आपला. आपण जर भारताचा थोडासा जर असा डोळ्यासमोर नकाशा केला तर भारताचा बऱ्याच प्रकारे भाग, थोडासा भाग सोडला तर बऱ्याच प्रकारे भाग हा विविध देशाशी लागूनच येतो. त्याच्यामुळं भारताची सीमा सुरक्षा हा अगत्याचा आणि अतिमहत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो. आपण त्याला फॉरेन पॉलिसी म्हणा, डिफेन्स पॉलिसी म्हणा इत्यादी बऱ्याच भागामध्ये त्याला नमूद करतो. त्याला विशिष्ट काम करण्यासाठी भाग आहे. परंतु काय आहे नेमकं ज्याच्यामुळं बऱ्याच समस्या दिसतात आपल्याला सीमा सुरक्षामध्ये? तर पहिला आहे की दुहेरी बाब आहे आपल्यामध्ये, दुहेरी मजुरी म्हणतो. कशा प्रकारे पहा, तुम्ही जर पाहिलात तर आपल्या सीमामध्ये तर सीमामध्ये एकच फोर्स काम करत नाही. जसं की एका साईडला बी एस एफ आहे, दुसऱ्या साईडला I T B P F आहे, तर अशा फोर्सेस त्याला आपण पॅरामिलिटरी म्हणा किंवा म्हणजे असं म्हणायचं की जे काही आपले सैन्य काम करतं ते एकाच अंतर्गत येत नाही, इतर इतर गोष्टीमध्ये असं विखुरलेलं आहे, त्याच्यामुळे एक कमांड आपल्याला दिसत नाही. तर हा एक बाब आहे आपल्या याच्यामध्ये. त्यानंतर पायाभूत सुविधा, इन्फ्रास्ट्रक्चर म्हणतो. आता जसं एक जर मंत्रालय असेल तर विशिष्ट प्रकारे चांगल्या प्रकारे काम करू शकतं, परंतु तसं जर नसेल तर मग त्याच्यामध्ये समन्वय यायचा प्रॉब्लेम येऊ शकतो. आता चीन किंवा इतर देशाकडे पहा, त्यांचं इन्फ्रास्ट्रक्चर खूप मजबूत असतं, परंतु आपल्यामध्ये पायाभूत सुविधाची कमतरता असते. त्यानंतर आपलं जे काही गुप्तहेर खातं आहे ते थोडंसं इफेक्टिव्ह कमी पडतं असं बी आपल्याला म्हणता येतं. म्हणजे असं नाही की आपण कमी आहोत, परंतु कमी पडतं हे तथ्य आणि सत्यसुद्धा आहे. तर गुप्तहेर खातंसुद्धा आपल्या सगळं कमी आहे. त्यानंतर स्थलांतर पहा, गैरस्थलांतर, आसाम ह्या नॉर्थ ईस्टकडले भाग पहा, तिकडे कसं जास्तीत जास्त स्थलांतर होतं आणि स्थलांतर झालं का तिथली लोकसंख्या वाढते आणि पुन्हा मग असले आपल्यासारखे इश्यू निर्माण होतात, जसं की आसाममधले आपण नागरिकतासाठी जो काही केला प्रयास, तर असे गोष्टी निर्माण होतात की गैरस्थलांतर होतं. त्यानंतर मग पहा, जर त्याच ज्या भागामध्ये जिथं लोकसंख्या वाढत आहे किंवा जे बॉर्डरच्या साईडला राज्य आहे तिथं जर राजकीय अस्थिरता असेल तर मग ही अनागोंदी आणखीच वाढत जाते. त्यानंतर मुख्य भाग जर पाहिला तर याच्यामध्ये काम करणाऱ्या जी काही संस्था आहेत त्याच्यामध्ये विविध विविध मल्टिपल ऑथॉरिटी असते, अधिक ऑथॉरिटी म्हणजे कुणाचा समन्वय कुणापाशी नाही, हा एक भाग आपला त्याच्यामध्ये दिसतो. पुन्हा एकताचा अभाव, जिथं राजकीय अस्थिरता असते तिथे एकतेचा अभाव नाही दिसत, कुणी काय बोलतं तर कुणी काय बोलतं. त्यानंतर जे काही बजेट अलोकेशन व्हायला पाहिजे बॉर्डरच्या बाबतीमध्ये ते कमी असतं. आपण शस्त्र इतर गोष्टीसाठी करतो, परंतु जी काही सुरक्षासाठी करायला पाहिजे, ज्या गोष्टी महत्त्वाच्या ठरतात त्यासाठी थोडंसं आपण कुठेतरी कमी करतो असं आपल्याला वाटतं. बऱ्याच वेळा बरेच अहवाल येतात आपल्याकडे, परंतु त्या काही अहवाल आहेत ते अहवाल अहवालच राहतात काय असा बी प्रश्न होतो. म्हणजे ते अंमलबजावणी सुद्धा समस्या आहे आपला असं म्हणता येतं. त्यानंतर रेग्युलेशन म्हणा, नियमन समस्या म्हणा, या सुद्धा समस्या आपल्याला दिसतात. विशेषतः जे काही टेक्नॉलॉजिकल गोष्टी असतात, तंत्रज्ञानाचा वापर करायचा असतो प्रत्येक जागी, तिथं तसे कामगार भेटत नाहीत किंवा तशा लोक भेटत नाहीत, हा सुद्धा आपल्याकडे एक कमीपणा आहे असं बी आपल्याला म्हणता येतं. म्हणजे कमीपणा म्हणजे असं पर्टिक्युलर खूप इफेक्टिव्ह काम करणारे आपल्याला सुद्धा भेटत नाहीत. तर आपण म्हणजे कौशल्य कमी असणारे कामगार सुद्धा वापरतो. असं बऱ्याच मग तामिळनाडू सुद्धा मध्ये पाहिलं पहा, तिथं बी सुद्धा कौशल्याचा अभाव होता. हा पॉईंट सदाबहार आहे, तुम्ही वापरू शकता कुठं बी. तर पण शासनानं केलं काय इतके दिवस? मग असं बी नाही की शासन हातावर हात धरून बसलेलं आहे, त्यानं काहीच केलं नाही, नाहीतर मग भारत कसा सुरक्षित असू शकतो. तर भा शासनाने सुद्धा खूप साऱ्या गोष्टी केल्या आहे की बॉर्डर मॅनेजमेंट म्हणा, सीमाक्षेत्र उपक्रम सुरू केला आहे त्यानं, पायाभूत सुविधा करण्यासाठी हळूहळू का असणार, कासवाच्या का गतीनं असणार त्यांनी कार्यक्रम सुरू केले आहेत. तसं तुम्ही पाहत असतात बॉर्डर मॅनेजमेंटमध्ये बऱ्याच गोष्टीचे त्यांनी रस्ते बनवले, अशा तशा गोष्टी केल्या, तुम्ही ऐकता त्याच्यामध्ये पूल बांधले आहेत, अशा गोष्टी तुम्ही ऐकता. तर हे उपक्रम चालू आहे त्याच्यामध्ये. त्याचप्रकारे जे काही इतर देशाच्या भागाकडून घुसखोरी होते त्याच्याबद्दल सुद्धा भारतानं शासनानं बऱ्याच प्रकारे चांगलं का कार्य केलं आहे की इतर देशाची म्हणजे जे राष्ट्रदेश आहे त्यांच्याशी संवाद साधणे हा सुद्धा त्यांनी काम केलं आहे. विशेष म्हणजे जर दोघांमधले संबंध चांगले असेल मग त्या संबंध चांगल्यासाठी काय काम करावं लागतं, व्यापार वाढ, आर्थिक बाब ही खूप महत्त्वाची ठरते. तर व्यापार वाढ करून सुद्धा या सगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न भारत सुद्धा आणि भारत शासनाने सुद्धा केलेला आहे. जास्तीत जास्त तर मग त्यांनी काय केलं की व्यवस्था चांगल्या प्रकारे चोख व्हावी, जसं की तुम्ही कोऑर्डिनेशन येण्यासाठी एक नवीन पदाची निर्मिती तुम्ही पाहिला असाल, चीफ डिफेन्स स्टाफ, तर तो जो काही पद आहे किंवा अशा पदाची निर्मिती किंवा समन्वय आणणे या सुद्धा काम त्यांनी करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर जे काही पाळत ठेवण्याची व्यवस्था असते किंवा म्हणा नियमन म्हणा, इन्स्पेक्शन म्हणा, रेग्युलेशन म्हणा, सर्व्हिलन्स म्हणा, या जे काही गोष्टी आहे त्याच्यामध्ये सुद्धा बऱ्याच सुधारणा झाल्या असं म्हणतात आपला. त्यानंतर मधुकर गुप्ता एक समितीसुद्धा त्यासाठी रेकमेंड केली होती. तर अशा गोष्टी होत असतात. तर म्हणायचे काय तर मतभेद कमी करणे पाहिजे, आर्मीची संख्या म्हणजे त्याच्यामध्ये वाढ केली पाहिजे किंवा नवीन शस्त्राचा वापर केला पाहिजे, नवीन पद्धतीने नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करून अद्ययावत पद्धतीने असलं पाहिजे. या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत मूलभूत, ज्या आपण अगोदर जेवढ्या जेवढ्या समस्या म्हटल्या त्याच्यामध्ये कार्य करण्यासाठी एक इफेक्टिव्हपणा, एक धोरण, अशा सगळ्या गोष्टीची आवश्यकता असते, ज्याच्यामुळे आपली सुरक्षा एक करता येते. अंतर्गत सुरक्षा आणि बाहेरील सुरक्षा हे दोन समस्या आपल्याला जास्त भेडसावत असतात, भय निर्माण करण्याचं काम करतात. तर हे जे काही भय निर्माण करण्याचं काम आहे बाहेरून जे केलं जातं त्याला रोखण्यासाठी भारताची आतील धोरणे व्यवस्था ही चोख असली पाहिजे, तर असं या लेखामध्ये म्हटलं जातं. तर हा बॉर्डर इश्यू आहे, त्याच्यामध्ये जे काही समस्या आहेत त्या सॉल्व्ह केल्या पाहिजेत, तर असं या लेखामध्ये म्हटलं जातं.